नमस्कार महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचं चित्र आता जवळपास स्पष्ट झालं आणि जनतेने महायुतीच्या पारड्यात मत टाकल्याचं आपल्याला दिसतय या एकूण निवडणूक निकालांवर मुस्लिम फॅक्टरचा किती परिणाम झाला त्यांनी किती भूमिका बजावली हे थोडस आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत सर्वात आधी हे लक्षात घेतलं पाहिजे की दोनशे अठ्याऐंशी विधानसभा जागांपैकी तीस तरी असे मतदारसंघ होते जिथे मुस्लिम मतं ही निर्णायक भूमिका बजावू शकतात असा आजवरचा ट्रेंड होता आणि यावेळेसही त्यांनी निर्णायक भूमिका बजावल्याचं दिसतंय पण एकूणच निवडणुकीचे निकाल पाहता ही मतं एकगटा महाविकास आघाडीच्या पार्या पडल्याचं त्याच्या मागची कारण काय आहेत थोडीशी समजून घेतली तर आपल्या लक्षात येईल जे ब्लॅक अँड व्हाईट चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून केला जात होता की एक गठ्ठा मत ही आमच्याच पारड्यात पडतील ती ही एक गोष्ट ते विसरल्याचं दिसतय ती म्हणजे लोकल लेवलला स्थानिक लेव्हलला मुस्लिम मतदार आणि आमदार यांच्यामध्ये वैयक्तिक संबंध काही ठिकाणी बरेच ठिकाणी असतात वैयक्तिक संबंध हितसंबंध असतात त्यामुळे विधानसभांसारख्या निवडणुकांमध्ये मतदान करताना मुस्लिम मतदार सरसकट एक पक्षाला अस्पृश्य ठरवताना दिसत नाही आणि आत्ताही तो दिसलेला नाही त्यामुळे कदाचित बरेच ठिकाणी मुस्लिम मतदारांनी डोळे झाकून महाविकास आघाडीच्या मत टाकलेली नाहीयेत लोकसभेच्या वेळेस टाकली होती दुसरीकडे जेव्हा मुस्लिम बहुल मतदार संघात लोकांशी संवाद साधताना जाणवली एक म्हणजे तरुणांमध्ये महाविकास आघाडीच्या बाबतीत नाराजी होती आणि सल होती नाराजी ही होती की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये यावेळेसही लोकसभेसारखेच लोकसभेसारखे विधानसभेच्या वेळेस मुस्लिमांना पुरेसा प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही दुसरी गोष्ट ही होती की महाविकास आघाडी ही आम्हाला एका विशिष्ट पक्षा एक विशिष्ट पक्षाची आणि एक विचारांची भीती दाखवून आमची मत गृहित धरते आणि आम्ही दरवेळेस दगडापेक्षा वीट माऊ या न्यायाने महाविकास आघाडीच्या पाहुण्या मत टाकतो आम्ही त्यांनी गृहित आम्हाला धरले आणि आम्ही त्यांचे पारंपरिक मतदार झालोय तरुण मुस्लिम तरुण जो होता त्यांनी हे पारंपरिक मतदार होण्याचं नाकारलं हे त्यांच्या आम्हाला जाणवत आणि तेच आपल्याला प्रतिबिंबित प्रतिक्रिया तिसरी गोष्ट म्हणजे जे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत तुम्ही नांदेड पासून बाकीचे जर बघितले जिथे जे काँग्रेसचा बाले किल्ला जेव्हा म्हटलं जायचं तिथल्या मुस्लिम मतदारांशी बोलताना त्यांनी नाराजी व्यक्त केली होती की या संघांनी चार वेळा मुख्यमंत्री पद दिलं पण इथल्या मुस्लिमांचे प्रश्न आहेत ते तसेच वर्षानुवर्ष पेंडिंग आहेत इकडे आम्ही सेक्युलरिझमच्या नावाखाली नावाखाली किंवा मतदान मुस्लिम समाजाच्या तोंडाला पानच पुसली जातात त्यामुळे यावेळेस कदाचित वेगळ्या पर्यायांचा विचार मुस्लिम समाजाने केल्याचं दिसते आणि त्याचा स्वाभाविकपणे तोटा महाविकास आघाडीला झालाय आणि अंतिमतः महायुतीला याचा फायदा झाल्याचं आपल्याला दिसत दुसरीकडे जर आपण बघितलं की महायुतीने अतिशय शिस्तबद्धपणे अं प्रगतीचा मुद्दा एकीकडे लावून धरला होता पण दुसरीकडे मुस्लिम समाजाच्या भोवतीही त्यांनी प्रचाराचा मुद्दा ठेवला होता तो निगेटिव्ह ऑब्विसली नकारात्मक प्रचाराचा मुद्दा होतो म्हणजे वोट जिहाद हात मुस्लिम समाज हा एकगटापणे धर्माच्या आधारे मतदान करतोय हे मुस्लिमेतर मतदारांच्या मनावर ते मोठ्या प्रमाणात यशस्वी झाल्याचं एकूणच आपल्याला या दिसतयच उदाहरण घ्यायचं झालं तर जिहाद ही जी काही संकल्पना त्यांच्या महायुतीतल्या खालच्याच फळीतल्या नाही तर पहिल्या फळीतल्या नेत्यांनी ही जाहीर सभांमधून आपल्याला मांडल्याचं दिसतंय बटेंगे तो कटेंगे सारख्या घोषणा लोकप्रिय आपल्याला या प्रचाराच्या दरम्यान झाल्याचं दिसतंय त्यामुळे आ, काही प्रमाणात हिंदू वोटच कन्सोलिडेशन आपल्याला झाल्याचं या निवडणुकीच्या निकालांवरून दिसत एकीकडे मुस्लिमोफोबियाचं वातावरण तापलेलं असतानाच सज्जाद नोमानी सारखा मुस्लिम धर्मगुरूंनी प्रचार संप संपतानाच्या काळात एक दोनशे अठ्याऐंशी मतदारां मतदारसंघांमध्ये मुस्लिमांनी कुणाला मतदान करावं याची शिफारसींची यादीच वाचून दाखवली स्वाभाविकपणे हे ही घटना ही महायुतीच्या पथ्यावर पडली आणि ते जी वोट जिहाद असा नारा देत होते त्याला बळ देण्याचं काम सज्जन नोमानीच्या यादीने केलं या या सज्जन कृतीमुळे मराठी मुसलमान हा जणू काही धार्मिक चष्म्यातूनच राजकारणाकडे बघतो ही जे काही प्रोपोगेंडा किंवा एक नरेटिव्ह पसरवण्यात आलं होतं त्याला दुर्दैवाने बळ मिळालं आणि हिंदू मत ही आपण म्हणूयात अलगदपणे महायुतीच्या पारड्यात पडल्याचं आपल्याला दिसतंय आपण जर निवडणूक निकालांच्या टक्केवारी वाढल्याचं दिसतं माझं असं मत आहे की मुस्लिम मतदार कायमूर्तपणे मतदान करतो पण ही वाढलेली जी टक्केवारी आहे ती हिंदू मतांची टक्केवारी आहे आणि मुस्लिम मतं एकगटापणे पडतायत आणि त्यामागे काहीतरी मुस्लिमांचं धार्मिक राजकारण आहे याला प्रतिक्रिया म्हणून हिंदू मतं वाढली आहेत आणि ती महायुतीच्या पारण्यात पडल्याचं आपल्याला दिसतंय एकूणच एकीकडे अ मुस्लिमांकडून अपेक्षित असणारा प्रतिसाद महायुतीला मिळाल्याचा आपल्याला दिसत नाहीये तर दुसरीकडे इथल्या मुस्लिमेतर मतदारांनी महायुतीला मोठ्या प्रमाणात पसंती दिल्याचं आपल्याला दिसतय या सगळ्यांचाच परिपाक म्हणजे राज्यात महायुतीची सत्ता येताना आपल्याला दिसते धन्यवाद